हवामानाचा अंदाज व इशारे असे आहेत. कोकण गोव्यात पुढील 3 दिवस काही ठिकाणी व त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये पुढील 2 ते 3 दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट सहित वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा व तेथील घाट विभाग येथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना आज येलो अलर्ट दिला आहे. सांगली, सोलापूर येथे पुढील 4 ते 5 दिवस तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना 4 ते 5 दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यासाठी पुढील 2 दिवस तर नांदेड, लातूर, धाराशिव येथे पुढील 4 ते 5 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बहुतांश जिल्ह्यांना पुढील 4 ते 5 दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व आसपासच्या परिसरात पुढील 4 ते 5 दिवस आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जना व विजांचा कडकडाट सहित तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे व परिसरासाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे.